Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता सहावीचा विषय नागरिकशास्त्र. धडा चालला आपला तिसरा. काल आपण बघितली पंचायत समितीची कामे. तुम्ही काढले ना सगळे लिहून पंचायत समितीची कामे? चला तर आपण आता पुढे सुरुवात करूया. पंचायत समितीची कामे. विकास गटात कोणती कामे केली पाहिजेत त्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करते. प्रत्येक महिन्यात पंचायत समितीची एक तरी सभा होणे आवश्यक असते. पंचायत समितीला जिल्हा निधीतून काही रक्कम मिळते आणि राज्य शासनाकडून अनुदान मिळते. जिल्हा परिषद. प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात सध्या छत्तीस जिल्हे आहेत. जिल्हा परिषद चौतीस आहेत, कारण मुंबई जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा हे ग्रामीण लोकवस्तीचे भाग नाहीत, म्हणून त्यासाठी जिल्हा परिषद नाही. जिल्हा परिषदेचे पदाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी यांची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी मुख्य कार्यकारी अधिकारी करतो. आता आपल्याला हे माहीत आहे का बघा, जिल्हा परिषदेचा कारभार कसा चालतो? जिल्हा परिषदेचा कारभार विविध समित्यांमार्फत चालतो. उदाहरणार्थ वित्त समिती, कृषी समिती, शिक्षण समिती, आरोग्य समिती, जलव्यवस्थापन समिती, स्वच्छता समिती इत्यादी. महिला व बालकल्याण समिती महिलांचे आणि बालकल बालकांचे प्रश्न विचारात जिल्हा परिषद घेते. शिक्षणाविषयक सुविधा, आरोग्यविषयक सुविधा, पाणी पुरवठा, बिबियाणे पुरवठा हे सुद्धा जिल्हा परिषद करते. आता हे माहीत आहे का आपल्याला? बघा बरं, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर वी संविधान दुरुस्ती झाली. त्या दुरुस्तीने ग्रामीण व शहरी स्थानिक शासन संस्थांना संविधानात स्थान दिले. परिसराचा विकास कार्यक्षम रीतीने करण्यासाठी त्यांच्या अधिकारात वाढ केली. त्यांच्या अखत्यारीतील विषयही वाढवले. त्यांना प्रभावीपणे काम करता यावे म्हणून त्यांच्या आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढवले. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय पंचायत राज्य व्यवस्था, अध्यक्ष जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, तसेच सभापती पंचायत समिती, गटविकास अधिकारी, सरपंच ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक. आता मतदानाद्वारे निवडले जातात सरपंच, सभापती आणि अध्यक्ष, आणि राज्य शासनाकडून नेमले जातात ग्रामसेवक, गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. आता हे बघा, आपल्याला माहीत आहे का निवडणूक कोण लढवू शकतो? ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद या तिन्ही शासन संस्थांमध्ये निवडून येण्यासाठी काही पात्रतेच्या अटी पूर्ण कराव्या लागतात. उदाहरणार्थ निवडणूक लढणारी व्यक्ती ही भारताचा नागरिक असायला पाहिजे. म्हणजे जो कोणी व्यक्ती निवडणूक लढवणार आहे तो आपल्या भारतातलाच नागरिक असायला हवा. त्याचे वय एकवीस वर्ष पूर्ण असायला हवे. स्थानिक मतदार यादीत त्याचे नाव असायला हवे, व्यक्तीचे नाव असावे. पात्रतेच्या अटी शहरी स्थानिक शासन संस्थांनाही लागू आहेत. आता आपल्याला दिसतंय स्क्रीनवर स्थानिक शासन संस्था ग्रामीण. आता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आपण हे तिन्हीची माहिती बघितली, तरी पण आता आपण बघूया. आता ग्रामपंचायतमध्ये किती असतात उमेदवार? किमान सात आणि कमाल सतरा अधिकारी असतात. पंचायत समितीमध्ये सदस्य संख्या किती असते? किमान पंधरा आणि कमाल पंचेचाळीस. आणि जिल्हा परिषदमध्ये सदस्य संख्या किमान म्हणजे कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त पंच्याहत्तर. पदाधिकारी कोण असतं मेन? ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि उपसरपंच. तसेच पंचायत समितीमध्ये कोण असतं पदाधिकारी? सभापती आणि उपसभापती. आणि जिल्हा परिषदमध्ये कोण असतं पदाधिकारी? अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. तसेच अधिकारी कोण असतात ग्रामपंचायतमध्ये? ग्रामसेवक. पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद परिषदमध्ये अधिकारी असतात मुख्य कार्यकारी अधिकारी. समजली का तुम्हाला ही सर्व माहिती? हे जे दोन तक्ते आहेत आणि जी माहिती दिलेली आहे ती तुम्ही लिहायची आहे. व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली ती लक्षपूर्वक ऐकून ती सर्व वहीमध्ये लिहायची आहे. आपला हा धडा इथे संपलेला आहे. याचे प्रश्न उत्तर मी पाठवणार आहे, ते तुम्ही लिहायचे सुद्धा आहेत आणि पाठसुद्धा करायचे आहेत. Thank you.